सर्वप्रथम महसूल दिनाच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. खास करून ज्यांना त्यांच्या कामाचं असेसमेंट करून आपण त्यांचा गौरव केला, म्हणजे ॲडिशनल कलेक्टर साहेबांपासून ते खाली कोतवालांपर्यंत सगळ्याच काडरच्या सगळ्या लोकांचं, म्हणजे त्याच्यामध्ये अंमल कारकून आहेत, मंडळी निरीक्षक आहेत, तलाठी आहेत, महसूल सहाय्यक आहेत, कोतवाल आहेत, लघुलेखक, ड्रायव्हर, सगळ्यांचं आज आपण कौतुक केलं. मित्र, सकाळीच मला महसूल दिनाच्या संदर्भात संघटनेची काही मंडळी भेटली होती. त्यांनी सांगितलं की सर आपण चांगली तयारी करून महसूल दिन साजरा करू. तर मी त्यांना उदाहरण दिलं, म्हणलं परीक्षा जेव्हा असते तेव्हा चांगली तयारी करून परीक्षा देऊ असं जर म्हणलं तर वर्षानुवर्ष परीक्षाच होणार नाही, कारण आपली चांगली तयारी कधी होईल का नाही माहीत नाही. म्हणून मला माझा नेहमी मलासुद्धा कुठं भाषण द्यायचं असेल तर तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेच तुमचा सगळ्यात गोल्डन वेळ आहे. त्यामुळे चांगल्या तयारीपेक्षा तुम्ही you should be always prepared. म्हणजे आता महसूल दिवस घोषित आहे आनंद, ते काय असा म्हणजे अचानक आलेला दिवस नाही. म्हणून मी त्यांना म्हणलं आज आपण टोकन स्वरूपात घेऊ आणि तुमची चांगली तयारी कोणची करायची ते करा, तुमच्याबरोबर मी लेझिम खेळायला तयार आहे. <laughs> आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अपर जिल्हाधिकारी, नंतर व्यासपीठावरचे प्रबोधय मुळे उपजिल्हाधिकारी, सामान्य सगळे deputy collectors, S D Os, तहसील काही तहसीलदार आणि इतर सगळे कर्मचारी. मित्रांनो, एक एक म्हणजे एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आप असं आपलं जमाबंदीचं वर्ष आहे. मी सगळ्यांना विचारलं की महसूल दिवस हा एकच ऑगस्टला का? जसं पंचायत राजमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब त्यांच्या जयंतीला धरून काही साजरं होतं, तर असं काय आहे का? तर मला असं समजलं की असं काहीच नाही. परंतु आपल्या सगळ्यांचा जो आत्मा आहे महसूल यंत्रणेचा, की जमाबंदी करायची, त्या माध्यमातून प्रपत्र अ ची वसुली निश्चित करायची, त्याचा हा काळ आहे आणि म्हणून या दिवशी आपण महसूल दिन साजरा करतो. आता पूर्वीच्या काळी महसूल विभागाचं महत्त्व आणि बदललेल्या काळामध्ये महसूल विभागाची रचना जर आपण बघितली तर आता आपल्या कोर कामापेक्षा आपण अनेक दुसरी कामं करायला लागलो आणि दुसरं कामं दुसरी कामं केल्यामुळं जनमानसामध्ये सगळ्यांच्या जीवनाला स्पर्श करणारा विभाग म्हणून आपण पुढे चाललो आहे. म्हणजे फार छोटे छोटे याच्यापासून मी काही नोट्स मी काढायचा प्रयत्न केला. म्हणजे छोटे छोटे विषय जरी घेतले, जमिनीच्या संदर्भात तर लँड मॅनेजर म्हणून कलेक्टर आहे आणि माझे आर्म्स म्हणून तुम्ही काम करताय, हे तर ठीक आहे, ती तर ती तर आपली सग सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. पण याच्याशिवाय सामाजिक सुरक्षाचा कार्यक्रम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये संजय गांधी आहे, श्रावणबाळ आहे, त्याच्यानंतर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आहे, दिव्यांग निवृत्तीवेतन योजना आहे, विधवा निवृत्तीवेतन योजना, अनेक लोकांना स्पर्श करण्याचं काम आपण करतो. तुम्ही बघा, ही जी मंडळी ही मंडळी म्हणजे संजय गांधीची असतील, आता आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ एक्केचाळीस हजार लाभार्थी आहेत, श्रावणबाळचे बासष्ट हजार आहेत, मी बाकी संख्यात्मक जास्त जाणार नाही, आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळचे पस्तीस हजार, म्हणजे सगळ्यांची जर बेरीज केली साधारणतः दीड लाख लोक याच्यामधून वेगळ्या माध्यमांनी त्यांना आपण पगार म्हणा, मानधन म्हणा, दर महिन्याला आपण देतोय. तर माझं म्हणणं असं आहे की हे हे अतिशय पीडित लोक आहेत आणि ह्या या माणसांना आधार देण्याचं काम महसूल विभाग करतो. तर हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. तर याच्या याच्यामध्ये जेव्हा महसूल दिन आपण करतो तेव्हा स्वतःकडे जर बघायला लागले तुम्ही की बाबा मी काय करतो, मी तर असं म्हणेल की मी याच्यापूर्वी आर डी डीमध्ये काम केलं आहे, महानगरपालिकेमध्ये काम केलं आहे, पण इतक्या व्हर्सेटाईल पद्धतीने काम करण्याची प म्हणजे कलेक्टर म्हणून तर कलेक्टरचा रोल मोठा आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो की उपजिल्हाधिकारी म्हणून एस डी ओचा रोल कलेक्टरच्या सावलीसारखा आहे. तसे तुम्हीसुद्धा तुमच्या तुमच्या परीने अनेक प्रकारची भूमिका पार पाडत असता. आणि असा हा म्हणजे रोरिंग काम करणारा, म्हणजे अनेक विविध कामं करणारा हा विभाग आणि त्याचे तुम्ही घटक आणि त्याचा आज महसूल दिन, तर मी खरोखर it's really म्हणजे सगळ्यांसाठी खूप मी काय केलं किंवा माझ्या माझ्या बकेट लिस्टमध्ये काय काय अजून ह्याची आठवण करण्याचा हा दिवस आहे. मी सकाळी संघटनेचे प्रतिनिधी आले तेव्हा त्यांना एक उदाहरण दिलं. मागच्याच आठवड्यामध्ये बिजली महोत्सव साजरा झाला. बिजली महोत्सवाचा उद्देश असा आहे की महावितरणच्या तीन कंपन्या आहेत, M S C D C L, त्याच्यानंतर महापारेषण आणि महानिर्मिती, म्हणजे महावितरण, महानिर्मिती, महापारेषण, म्हणजे तयार करणारे, वाहून नेणारे आणि लोकाला देणारे, एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या तीन कंपन्या ह्या तीन कंपन्यांनी मिळून महाबिजली महोत्सव सुरू केला. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी दोन हजार सत्तेचाळीसला भारत भारतामध्ये इलेक्ट्रिसिटीच्या संदर्भातलं कन्झम्पशन वाढेल, आपण सेल्फ रिलायंट आहोत, पण याच्यामध्ये अजून आपण पुढे जाऊ, म्हणजे जीवन लोकांचं जीवनमान प्रकाशमान करण्यासाठी इलेक्ट्रिसिटीचं महत्त्व याच्यावर हा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये मी महावितरणचा जॉईंट एम डी होतो, आनंद तीन चार तीन साडेतीन महिने होतो. त्या लोकांनी एक पथनाट्य सादर केलं, इतकं छान पथनाट्य होतं, म्हणजे ते जे काम करतात त्या कामाचेच त्यांनी पात्र तयार केले होते. म्हणजे आता एक दोन चार उदाहरणं दिले, आकडे टाकून लाईट घेणे, म्हणजे एकदम छान हे प प्रवृत्ती कशा आहेत, लाईटचं बिल न भरणे, आणि इतकं छान लोकांना समजून सांगितलं की नॉर्मली सत्तार साहेब असेल जास्त वेळ बघत नाही, पण त्यांनी त्यांना सुद्धा ते आवडलं. ते म्हणले आपण नीचे बैठ के देखते बोले. म्हणजे तर मी यांना आपल्या लोकांना म्हणलं की तुम्ही जे काम करता हे लोकांपुढे घेऊन जा. आता लोकांना काय वाटतं की बाहेर काय चाललं लोकांना की फेर झाला, खरेदी विक्री झाली, फेरच मंजूर होत नाहीत, एक महिन्यात किती नाही झाले, दोन महिन्यात किती नाही झाले, सहा महिन्यात किती नाही झाले, भानगडीच भानगडी. तर ह्याला लोकांपुढे वेगळ्या अँगलनी हे केलं तर हे चांगलं होईल असं मी संघटनेच्या प्रतिनिधीला सांगितलं. वेगळ्या पद्धतीने लोकांना घेऊन जा. आतापर्यंत तुम्ही महसूल खात्यामध्ये काम खूप केलं आहे, पण केलेल्या कामाचं मार्केटिंग करण्याचं की आमचं काम किती महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं प्लस कष्टदायक बी किती आहे, तर हे जर लोकांना सांगितलं तर मला वाटतं अतिशय चांगलं होईल. नंतर मी भरत जेव्हा आम्ही मागच्या वर्षी जानेवारीलाच केला आपण राष्ट्रीय मतदार दिवस पंचवीस जानेवारीला, त्याच्यामध्ये आम्ही वन लाईनरची संकल्पना राबवली होती. एकाच ओळीमध्ये मतदान प्रक्रियेबद्दलचं तुमचं मत व्यक्त करायचं, इतकी चांगली होती. असं काहीतरी करा. म्हणजे नुसता म्हणजे गौरव ते करण्यापेक्षा मी काय काम करतो आणि माझं काम जर लोकांना जनमानसामध्ये पटलं. आता बघा त्यांचं पथनाट्य मला आवडलं तर मी दहा ठिकाणी सांगणार होता. आणि छोटे छोटे कर्मचारी आहेत ते काय का बाहेरून म्हणजे बंडगर बिंडगर जे आहेत ना आपले, तसे नव्हते, ते आपलेच होते म्हणजे महावितरणचे. तसं तुम्ही काहीतरी करा, नाटकाच्या माध्यमातून करा, देखाव्याच्या माध्यमातून करा, किंवा मी सांगितलं की प्रत्येकाने समजा एखादा तलाठी आहे, एखादा सर्कल ऑफिसर आहे, मी माझ्या काळात काय चांगलं काम केलं. एक एखादं असं असतं की एकदम अनपॅरलल असतं की त्याला त्याला जोड नाही. मी आता गंगापूरला एका शेतकऱ्याच्या शेताला रस्ता देण्यासाठी मला काही गंगापूरच्या सर्कल ऑफिसरनी मदत केली आणि त्याला रस्ता मिळाला, त्यांनी व्हिडिओ प्रसिद्ध केला शेतकऱ्यांनी. असं काहीतरी निघायला पाहिजे, प्रत्येकाने असं शोधलं पाहिजे. म्हणजे हे महसूल दिन मी काय म्हणेल की रत्न शोधण्याचा हा दिवस असला पाहिजे. आमच्या कामामध्ये आम्ही चांगलं काय केलं, आमच्या कामामध्ये आम्ही कुठं हिरे निर्माण केले, आमच्या कामामध्ये कुठं आम्ही प्रकाश निर्माण केला, असा हा दिवस आहे. असं शोधून बाहेर काढलं पाहिजे आणि ते लोकांपुढे आणलं पाहिजे, शोकेस केलं पाहिजे. आता आम्ही आय एसमध्ये आहेत, भा आमच्या आम्हाला वेगळ्या माध्यमातून असेसमेंट आमचं होत असतं, सहा सहा महिन्यांनी होतं, वेगळ्या ठिकाणी होतं. तशी प्रक्रिया इथं नाही. लोकांना कलेक्टर म्हणून मी माहीत होतो, परंतु छोटे माणसंसुद्धा माझ्या इतकंच महत्त्वाचं काम करतात असं जर बाहेर आलं तर नक्कीच लोकांमध्ये आपल्याविषयीची भूमिका जी भावना आहे ती अजून चांगली होईल. कारण शेतरस्त्याच्या प्रकरणाबद्दलमुळे खूप लोक तहसीलच्या चकरा घालीत असतात. आणि शेत शेत रस्ता, मी शेतकरी आहे, रस शेताला रस्ता नसणं म्हणजे सगळ्यात मोठी भानगड आहे. बी कसं न्यायचं, खत कसं न्यायचं, झालेला माल कसा न्यायचा, अनेक कुटाने. मग ह्याच्यासाठी जर आपण ड्राईव्ह घेतला, मग त्याला एम एल आर तुमचा मामलेदार कायदा आहे, जे गाव नकाशावरचे रस्ते ते मामलेदार कायद्याने करा, त्याच्यावर नाही ते एम एल आर सी एकशे त्रेचाळीसने करा. हे मी बारक्या खोलाव्यात खोलात जात नाही, पण तो असं वेगळ्या मार्गाने करून मग तुम्ही म्हणू शकता की इतक्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही मदत केली, यांचा माल शेतीमध्ये चांगला गेला. महसूल दिन म्हणजे काय, आपण नुसतं ते आता ते जे तुमचं चाललंय एक ऑगस्ट ते एकतीस जुलै, एक एक ऑगस्ट ते एकतीस जुलै, हे ठीक आहे, प्रपत्राचं असेसमेंट करतो. म्हणजे बेसिकली काय करतो आपण, शेतसाऱ्याच्या संदर्भातली कारवाई करतो. आता शेतसारा हे जरी आपल्या उत्पन्नाचा महत्त्वाचं अंग नसलं तरी जमिनीची मालकी आणि मालकीच्या संदर्भातला जो अधिकार अभिलेख आहे त्या अधिकार अभिलेखाच्या माध्यमातून असेसमेंट करून आपण रिकव्हरी हे तयार करतो. या माध्यमातून आपण सगळ्या लोकांना ॲश्युअर करतो की तुझं तुझी जमीन इतकी आहे, त्याचा तुझा शेतसारा इतका आहे, आणि दरवर्षी त्याची त्याला आठवण देतो. मग त्यालासुद्धा कळलं. आता मग सरकारने अनेक गोष्टी केल्या, माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याच्या पुढे गेले, आता सातबाऱ्याचं संगणकीकरण सुरू झालं, अनेक बाबी झाल्या, ई पीक पाहणी आली, अनेक गोष्टीने आपण पुढे चाललो. म्हणून या दिवशी मला असं वाटतं की काम करताना आपण जे चांगलं काम केलं त्या चांगल्या कामाला शोकेस करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही बघा, ह्या ह्या तीन चार योजनाबरोबरच दारिद्र्यरेषेखालचा कोणी वारला त्याला वीस हजार रुपये द्यायची आपली योजना आहे, त्याला आपण राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना म्हणून खूप महत्त्वाचं आहे. आपण इतके जागरूक असलं पाहिजे की कुणाच्या घरात अशी डेथ झाली तर काय त्याला फक्त अठराशे एकोणसाठ वयोगटातल्या स्त्री पुरुष आणि उत्पन्नाची अट संपला विषय, त्याला वीस हजार रुपये. ते वीस हजार रुपये गरीब माणसाला जिथे मिळाले, कारण त्याच्या घरात अशी घटना झाल्यामुळे ते लोक हादरून गेलेले असतात. तर हे असं जागरूक असलं पाहिजे की तुमची स्वतःची यंत्रणा असली पाहिजे, तुमच्यापर्यंत कुठून तरी माहिती आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही, मी जसं म्हणत असतो कलेक्टर मित्र, तसे तुमचे तहसीलदार मित्र, एस डी ओ मित्र, तलाठी मित्र, सर्कल मित्र, असं, कारण हे सरकारी पैसे आहेत. हे हे जर योग्य पद्धतीने लोकांपर्यंत गेले, लोकंसुद्धा तुम्ही महसूल दिन साजरा करण्यापेक्षा लोक महसूल दिन साजरा करतील. आणि तो जर ते जर प्रकार सुरू झाला की लोकांनी महसूल दिवस साजरा केला तर ते खरं प्रशासनाचं गणित आहे. तुम्ही बघा, ह्या प्रशासनाच्या माध्यमातून मी म्हणतो नोकरीने मला बरंच काही दिलं, आपल्यालाही बरंच काही दिलं, सगळ्यांना दिलं. म्हणून हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ह्यातले बरेचसे प्रोग्राम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे प्रोग्राम आहेत, ह्याला राज्य सरकारचं लिमिटेड पैसे आहेत, बरेचसे प्रोग्राम त्यांचे आहेत. म्हणून लोकांना आपल्यापर्यंत याची गरज नाही लागली पाहिजे. आता समजा तुमच्याकडे संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी वृद्धापकाळ ह्यातले जर लाभार्थी असतील तर तुमचं स्वतःचं स्क्रीनिंग मेकॅनिझम असलं पाहिजे तलाट्याच्या माध्यमातून, सर्कलच्या माध्यमातून, आणि बऱ्याच लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण बरेच वयोवृद्ध लोक, ते मुलं म्हणजे काहींना नसतात, बरेच इतके हालापेष्ट आहेत की म्हणजे ते अक्षरशः मृत्यूची वाट बघत बसलेले असतात. हे जर त्या काळात तुमचे हजार पंधराशे रुपये त्याला मिळाले तर हे त्याचं जीवन जगण्याचं साधन होऊ शकतं असं मला वाटतं. नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्या सगळ्यांचं महत्त्व महत्त्व आणि रोल खूप महत्त्वाचा आहे. जास्त खोलात जाणार नाही. पंचनामे करणे असेल, त्याचं असेसमेंट करणे असेल, घरं पडले, माणसं वारले, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आहेत. म्हणून अशा सगळ्या अंगाला स्पर्श करणारा हा विभाग आणि ह्या विभागाचं खरं महत्त्व आणि उंचीवर नेण्याचं काम कोविडने केलं. कोविडला धन्यवाद दिले पाहिजेत. कोविडच्या नंतर कलेक्टरचा रोल, कलेक्टर म्हणजे तुमचा, मी कलेक्टर म्हणलं तुम्ही असं समजा माझा एकट्याचा वाढला, कलेक्टर किंवा महसूल यंत्रणेचा रोल एवढा मोठा झाला की कुठलंही काम करणारी यंत्रणा असा यंत्रणेचा गवगवा झाला आणि शिक्कामोर्तब झालं. म्हणजे कोविडमध्ये म्हणजे विभागीय आयुक्त, कलेक्टर ते तलाठी कोतवालमधले सगळेच आले. आपण जे काम केलं याच्यानंतर गव्हर्मेंटला सगळ्याच प्रोग्रामसाठी तुमची आठवण यायला लागली आणि येणार. आता कलेक्टरचं बघितलं तर साधारणतः चारशे प्लस कायद्यावर कलेक्टर काम करतात. तुम्ही बघा ना, काही काही गोष्टी तर अशा आहेत, काही होऊ द्या, कुणाला करंट लागून कुणी मरू द्या, म्हणजे लाईटचा करंट लागला तर महावितरण पैसे देईल, पण आता ते वैजापूरला घटना घडली, तिथे वैजापूरच्या शिवारामध्ये तिथे लाईटच नव्हती. एकदा शेतकऱ्यांनी लांबून वायर टाकून आणलं होतं, ते महावितरणच्या कायद्यात बसत नाही. ते प्रकरण आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीला गेलं. अनेक गोष्टी आहेत. नागरिकत्वाचे प्रमाणपत्र मी देतो, पासपोर्टच्या संदर्भातली कारवाई करतो. म्हणजे बघा तुम्ही कुठलं सगळ्या अंगाला आपण स्पर्श करतो. मग एवढ्या सगळ्या लोकांना मदत करत असताना सगळ्या लोकांच्या तोंडी आपलं नाव आहे, पण ते अजून चांगल्या पद्धतीने आणण्याचा, त्याच्यासाठी खुनबा खुणगाठ बांधण्याचा असा हा दिवस आहे. बघितलं महसूल यंत्रणा पूर्वी कशी होती, आता यातलं खूप बदललेलं स्वरूप आपण बघतोय. पण आता बदललेल्या स्वरूपामध्ये जोगसापाट, कारण पूर्वी ही सेवाभाव खूप जास्त होता. आता मराठवाड्यामध्ये तर तुम्ही बघा ते पाणी द्यायची पद्धत अशी होती, ते असं पाणी नाही द्यायची, बरोबर ना? हो असं, कारण निजामा इथं निजामाची राजवट होती. पण आता या बदललेल्या परिस्थितीमध्ये स्वतःला जुळून घ्यायचं काम आपल्या यंत्रणेने केलं आहे. आता मग अनेक अनेक कार्यक्रम आहेत तुमचे. प्रधानमंत्री म्हणजे प्राईम प्रधानमंत्री किसान योजना आहे ज्याच्यामध्ये आपण मदत करतोय. अनेक डिजिटल युनिट इनिशिएटिव्हचे कार्यक्रम आहेत, आधारचे कार्यक्रम आहेत, अनेक गोष्टीतून आपण काम करत असताना ही सगळी यंत्रणा बाजूला ठेवीत ठेवीत महसूल यंत्रणेने स्वतःचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रमामध्ये, म्हणजे मी त्या पाच सहा कार्यक्रमाचा उल्लेख करेन, खास करून प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया आपण राज्यात देशात पहिले, म्हणजे औरंगाबादचं नाव लोक आहे पोखरा, पोखरामध्ये सहाशे प्लस कोटी खर्च आहे राज्याचा, त्यातले तीस टक्के पैसे आपले दोनशे कोटी आपण खर्च केलेत औरंगाबादने. म्हणजे बघा, म्हणजे मग आता हे मार्केटिंग, आता मार्केटिंग करताना काय झालं, त्या पी एम किसानमध्ये आपण काम केलं आणि त्याचं क ते दुकान कृषीने लावलं. मग तुम्ही ऐका का, मी ते चूक तुमची आहे. जर तुमच्या दुकानातून एवढा माल बाहेर चालला तर तुम्हाला आधीच ओरडायला पाहिजे होतं ना की तुम्हाला, म्हणून मी तुम्हाला जे म्हणतो ना शोकेस करा. मग तुम्ही काही दिवस काय केलं, तलाठी म्हणे आम्ही कामच करणार नाहीत, हे चुकीचं आहे, रडीचा खेळ आहे. म्हणजे तुम्ही जर काम केलं होतं तर लोकांच्या मनामध्ये, आता मी कलेक्टर म्हणून काम करताना दुसरा कोणी क्लेमच करू शकत नाही, कलेक्टरचं मार्केट बी करता आलं पाहिजे. तर म्हणून त्या पी एम किसानबद्दल मग आपण काही दिवस कामच बंद पाडलं, तोटा कोणाचा झाला, इथल्या शेतकऱ्यांचा झाला, यांना जे पैसे मिळायचे ते बंद पडले. त्याच्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदन योजना, ह्याच्यामध्ये पण राज्यामध्ये आपलं चांगलं काम आहे. उत्कृष्ट I T I म्हणून रेल्वे रेल्वे स्टेशनच्या I T आयची राज्यामध्ये निवड झाली. अन्न औषध प्रमाणपत्र प्रशासन विभागाचं ईट राईटच्या संदर्भात तरी आपलं काम चांगलं आहे. मतदार यादी पुनरीक्षणमध्ये विभागात आपण सर्वप्रथम आहे. हे काय माझं एकट्याचं काम थोडं आहे, तुमच्या सगळ्याचं काम आहे. ह्याला मार्केट करा आणि मार्केट करताना एकटा जिल्हाधिकारी म्हणून मार्केटिंग करताना तुम्ही एवढ्यांनी जर मार्केटिंग केलं तर जास्त माल विकेल. म्हणजे ह्या म्हणजे आपलं काम चांगलं आहे, आपला चेहरा चांगला आहे. मी नेहमी म्हणत असतो की जे महसूल विभाग हा शासनाचा चेहरा आहे, बिलकुल चेहरा आहे. कुणी काही करा, डी एम म्हणून कलेक्टरचे कुणी काही असले तरी, म्हणजे इथं जरी पोलीस कमिशनरेट असलं तर डी एम म्हणून डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट हा कलेक्टरचे, मग त्याच्या अंग तुम्ही अनेक विषय, आर्म्स लायसन असेल, सगळ्या सगळ्या विषयामध्ये आपण आहेत. लोकांना दारू प्यायची असेल तर लायसन द्यायचं काम आपल्याकडेच आहे बघा, म्हणजे नशा द्यायचं कामही आपणच करतोय. म्हणजे तर अशा अनेक विषयामध्ये तुम्ही काम करत असताना ह्या कामाला मार्केट करायला शिका. तुमचं काम किती महत्त्वाचं आहे आणि जॉब करताना त्या जॉबला ओन करून काम करा. म्हणजे काय म्हणतात ना, रोजगार हमी योजनेसारखं काम करू नका. रोजगार हमी जसं लेबरला सकाळी संध्याकाळी हजेरी विषय संपला, तसं नाही केलं पाहिजे. कारण आता तुमचं सगळ्यांचं, आता माझं ठीक आहे, मी लवकरच मी सेक्रेटरी होणार आहे, मी सुपर टाइम टाईम स्केलला ड्यू आहे, पण आहे ना, होणारच आहे ना. मला तुम्हाला पुढचं भवितव्य हे पण कळलं पाहिजे ना की प्रत्येकाला माहीत असतं माझं काय होणार आहे, चांगलं जर केलं तर चांगलंच होणार आहे. तर म्हणून मी हे म्हणतो की तुम्ही हे सगळं करताना आपल्या कामाचं नियोजन करा, चांगल्या पद्धतीने काम करा, जॉबला ओन करून काम करा असं मला वाटतं. आणि जेव्हा समाजाशी आता पाच पाच सहा गोष्टीमध्ये मला काही गोष्टीत कमतर, म्हणजे जसं लँड ॲक्विशनच्या केसेस आहेत, नॅशनल हायवेचे काम आहेत, ओन करा. एस डी ओला माझी रिक्वेस्ट आहे, इतकं ओन करा की हे प्रो हे प्रोजेक्ट लवकर संपले पाहिजेत. माननीय गडकरी साहेब औरंगाबादला आले तर शेवटी बघा भारत सरकारचे पैसे आहेत, तुमच्या आणि माझ्या लवकर काम करणारांनी करण्यामुळे इथलं कम्युनिकेशन सुधरून जाईल. छोटे छोटे विषय आहेत, विमानतळाचं विस्तारीकरण असेल त्याचा विषय तुझ्याकडे, राज्यात काही हर्सुलचे विषय आहेत, रोडगेकडे घुसा द्यात. तुमच्या आणि माझ्यामुळे ते प्रकल्प जर डिले होत असतील तर तेवढ्या प्रमाणात लोकांना ताप होईल. काल तिथून येत असताना हर्सुलमधून ते सगळं जाम झालं सी एम साहेब आल्याच्यानंतर. मग आम्हाला धाक पडला की आता कुणीतरी काहीतरी म्हणेन की हर्सुलचं रस्ता रुंदीकरण का, पण सी एम साहेब काहीच म्हणले नाही, त्यामुळे आम्ही खुश झालो. प्रश्न पडला होता की आता पुढं काय होणार का, ते थोड्या वेळ जाम झालं होतं, होतच. म्हणून प्रत्येकाने आपलं काम करताना ते काम लवकर कसं होईल, कारण तुमच्या आणि माझ्या कामामुळं या या प्रदेशाच्या विकासाला चालना मिळत असेल तर खरोखर खूप महत्त्वाचं आहे. आणि मी दुपारी इलेक्शनच्या संदर्भात जाताना एक चार ओळी म्हणलो होतो की शेर स्वरूपात म्हणलो होतो की महसूलच्या यंत्रणेसाठी आजच्या दिवसासाठी मी तुमच्यासाठी पण म्हणेन, जिनके नाम की होती है शोहरत उनके नाम के जलते है चिराग. म्हणजे शोहरत म्हणजे बडे जाव किंवा मोठेपणा. जिनके नाम की होती है शोहरत उनके नाम के जलते है चिराग, ऐसे कितने नाम है जो उजाले में भी नहीं है. म्हणून महसूल विभागाची शोहरत, इज्जत हे नेहमी वर राहील. मी जरी ग्रामविकास विभागामधून आलेला असलो, म्हणजे आर डी डीचा असलो, तरी मला जाणवलं की हे हे काम करण्याचं इथलं मिश्रण काही वेगळंच आहे. पण इथं इथं हे पण जाणवलं मग इथं काम करणाऱ्या काही माणसांचा प्रकारही वेगळाच आहे, हे पण जाणवलं, म्हणजे जाणवलं.
<laughs> न ख जे जाणवलं ते सांगितलं पाहिजे ना, सगळंच खरं चांगलंच कसं बोलायचं. त्याच्यामुळं आणि याला याला मानवीय चेहरा द्या. बरेचसे लोक चकरा मारून चकरा मारून परेशान असतात, नसलं होतं त्याला नाही म्हणून तरी सांगा. मी मी व्हिजिटरला डील करण्याचा माझा जो प्रयत्न असतो, मी बघा त्याची लिस्ट करतो, त्याची यादी करतो. मलाही खूप, मला काही लोक म्हणले आरटोळे सांगतो, पाय पहिले कलेक्टर व्हिजिटरला भेटायचेच नाहीत, पण सगळे आर डी सीकडे पाठवून द्यायचे. पण अस पण मी का भेटतो की तुम्ही कुणाला तरी ते इतक्या लांबून आलाय, हे असं नाही केलं तर त्याच्यापासून नॅक्सलाईट तयार होतील. ते गडचिरोली तिकडे नॅक्सलाईट का तयार झाले, असलंच काहीतरी झालं. त्याच्यामुळं जसं महिला मंडळ स्वयंपाक करत असतं, त्या कुकरला एक शिट्टी लावलेली असते, शिट्टी नाही लावली तर अख्खा धडाड दिवशी कुकरच फुटून जाईल. तसं लोकाला भेटणं, लोकांचं ऐकून घेणं, म्हणजे शिट्टी लावायचा कार्यक्रम आहे, आवाज येतो त्याच्यातून. हां बिलकुल. तर म्हणून लोकांना भेटलं पाहिजे लोक, आणि त्यांना काहीतरी न्याय द्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तुम्ही ते त्याची अडवणूक करण्यापेक्षा त्याला न्याय द्या, आणि नालायकच असेल तर त्याला आडवा कसा करायचा तेही बघा. आता काही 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 लोक आहेत, मी आता चौकशीच्या संदर्भात लास्ट एवढंच बोलणार आहे. अनेक लोकांचे तक्रारी अर्ज तुमच्याकडे येतात, तर मला ते अपर मुख्य सचिव नरेगा म्हणजे ए जी एस ते खूप म्हणतात तक्रारदार आणि तक्रारखोर. त्यांनी तक्रार करण्याच्या दोन कॅटेगरी केल्या. त तक्रारदार म्हणजे कधीमध्ये एखादा अर्ज करणारा, आणि खोर म्हणजे खोऱ्याने अर्ज करणारा. मला त्यांचं खूप आवडलं. ते मध्ये बोलता बोलता म्हणले ते हे खोरवाले जे आहेत ना, तर मी आता एक एक दोन प्रकरणामध्ये डिक्टेशन दिलं, ते कुठे गेला आपला डी एम ओ, हातवर कर ना, आवडलं की नाही तुला माझं डिक्टेशन? अरे शेवटी कसं आहे की ते मार चक्रा मार चक्रा, अजून दोन चार ती वानखेडेबाई एक नेहमीच चक्रा मारते, उठली की ती उठलं की शेळकेचं काय करणार, याचं काय करणार. आता मला असं वाटतं की जगाचे सगळं चांगलं करायचं काम यांनी यांच्याच हातात आलंय काय? पण जर तिला एकटीला तिच्या शिक्षणाप्रमाणे एवढं कळत असेल तर एवढ्या लोकांना किती कळत असेल? कलेक्टर ऑफिसला थोडे लोक आहेत काय, गिरगे गच भरले ना, दहा पाच लोकांनी एकत्र बसून एकदाच कांड करून टाका ते काय म्हणजे. आणि मग त्याच्यासाठी मग काय होतं, इथले लोक उठून विभागीय आयुक्त कार्यालयात जातात, मग तिकडचे लोक तुमच्या मागे लागतात. मग म्हणजे तुम्हाला कुणीतरी टोचल्याशिवाय ते आमच्याकडे बैलाला असतील नरे ह्याने टोचते तसा कार्यक्रम का? आणि बरेचसे विषय असे असे असतात की सगळ्याला काय फाशी लावायचा कार्यक्रम नाही. मी बऱ्याचदा बोलत असतो फाशी लावा, आपण लावताना दोरी वाढताना मी विचार करतो जल्लाद व्हायचा नाही, परंतु जिथं गरज आहे तिथं हरकत नाही. पण काही जे लोक असे येतात ना त्याला बसून ठरवलं पाहिजे. माहितीच्या अधिकाराचे अर्ज ते तुम्हाला प्रश्नार्थक स्वरूपात माहिती विचारतो की दिनांक अमुक अमुक रोजी अशी अशी बैठक झाली होती का. माहितीच्या अधिकारामध्ये संजय पहिलं प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती मागता येत नाही. पुस्तक वाचलं पाहिजे, च फी लिहून लगेच दिलं पाहिजे, ह्याच्या खाली आपला अर्ज निकाली ठेवला आहे, संपला. तुम्ही ते मड्यासारखं जवळ घेऊन बसता, चार जणांकडे घेऊन फिरता, तो मग अपील करतो, मागे लागतो, पुढे. म्हणजे महसूल दिनी हाही संकल्प करा की मी माझ्या कामाला नीट समजून घेईल आणि ज्या कायद्याच्या अन्वये मी काम करतो तो कायदा वापरण्याचं मी एवढं शिकेल. आणि कमी जास्त पडलं तर वायाळ आहेत का नाही, वायाळ आलेच नाही आज, तर त्यांची मदत घ्या.
त्यांची रसद तुम्हाला फुकटच आहे, म्हणजे कायद्याची रसद तुम्ही, कारण मला महसूल बरंचसं कमी झाले ते जेव्हापासून येण्याचा विषय कमी केल्यामुळं बरंचसं लफडे कमी झाले, नाही तर इथं फार लोकांचा सुळसुळाट वाढला होता. आता खालीसुद्धा त्या संधा लवकर देऊन टाका, अजून बरेचसे क्षेत्र राहतात, हे संपून टाका, हां, कारण ते सगळे धरून घेऊन बसू नका, कारण नाही तर मला श्रीनिवास पाटलासारखी एखादी गोष्ट करावं लागेल. पाटील साहेबांनी जे सांगितली होती ना तशी एखादी गोष्ट मी तयार करेल. म्हणून आज महसूल दिनी आपण संकल्प करूया पुन्हा एकदा, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं आणि संघटनेला माझं रिक्वेस्ट आहे की तुम्ही मस्त कार्यक्रम करा चांगला, असा असा आधुनिक कार्यक्रम करा, वन लाईनर करा, काही लाभार्थ्यांच्या व्हिडिओज तयार करा छोटे छोटे, दहा वीस तीस सेकंद, जास्त मोठे नाही, मोठे व्हिडिओ कुणीही बघत नाही, छोटे छोटे व्हिडिओ तयार करा, आम्ही काय केलं, कुठं केलं, अनेक गोष्टी. आता तहसील वैजापूरचे आपण नवीन म्हणजे जुनी इमारतीमधून किती चांगलं केलं आणि प्रत्येक कामाला ओन करा. तहसील वैजापूरचं काम करताना आम्हाला असं वाटायचं की माझं घरच काहीतरी तयार होते आणि तिथला तहसीलदार म्हणजे मी तहसीलदार होईल असं तिथं सांगतोय की U P V C window लावा, हे कामाला ओन करायला शिका, त्यांनी तुमची पर्सनॅलिटी सुधरेल आणि तुम्हाला तुमच्या कामामध्ये ईश्वर दिसायला सुरू होईल. नाही तुम्हाला काय वाटतं मरुद्यान साला काय बाजं काय होणार आहे, ही प्रक्रिया काढून टाका प्रत्येक गोष्टीला. तुमच्या पुढे आलेला पेपरसुद्धा महसूल दिनाचा संकल्प करा, चांगला वाचून. आता मी काही काही लोकांच्या चुका काढून काढून थकलो, मी तर म्हणतो त्यांनी शपथ घेतली, मी दररोज चुका करेल, मी शपथ घेतली मी सारख्या दुरुस्त करेल. तसंच आहे ना, त्याच त्याच चुका तशा तशा त्या कुठेतरी बदललं पाहिजे, काढून टाकलं पाहिजे. चांगल्या पद्धतीने काम करायला शिका. तुमच्या तुमचं तुमचं वर्किंग सुधारलं ना, तुमच्या घरामध्ये सुद्धा वर्किंग सुधरेल. आमच्या वडिलापासून आलं, माझे वडील एके होते, नंतर एन टी झाले, रिटायरमेंटला तहसीलदार झाले, ते बघायचं आम्ही सगळं बघून बघून एवढं शिकून गेलो. आता बिलकुल शेवटी तुमचं घर किंवा तुम्ही हे तुमच्या मुलांची पहिली शाळा आहे, पाठशाळा. पण तुम्ही जर अस्ताव्यस्त ओंगळ झाले तर मग गेलं, मग ते तुमची पुढच्या पिढीला भानगड तयार होईल. मी चांगला तर माझी मुलगीसुद्धा प्रेझेंटेशनमध्ये एकदम तुम्ही एखाद्या ह्याच्यात बोलू बघा कसं म्हणजे कसं होतं, तुमचं तुमची छाप तुमच्या कुटुंबावर पडते. आज महसूल दिनी आपण संकल्प करू की माझं काम सुधारलं तर माझं कुटुंब सुधरेल. आता हे किती चांगलं आहे, ते आपण लिहिलं ना, माझे कुटुंब माझी जबाबदारी. बिलकुल या पद्धतीने आपण काम करा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो, बरेच लोक काय म्हणतात की मग ते ते पोस्टिंगवर एक लास्ट एक शेअर बोलेल आणि मी बंद करून टाकेल. मी म्हणजे कसं आहे की हे चांगलं का ते चांगलं, हे इकडचं का ते तिकडचं, हे जड का ते एक्झिक्युटिव्ह, ते बोगसच आहे, त्याच्यात काही कामच नाही. प्रत्येक गोष्टीत काम आहे. तर लास्टला मी असं म्हणेल की नजरे बदलने से नजारे बदल जाती है. म्हणजे तुम्ही जर स्वतःची बघण्याची दृष्टी बदलली तर नक्कीच नजरे बदलने से नजारे बदल जाते हैं, सोच बदलने से सितारे बदल जाते हैं. थिंकिंग बदला तुमचं. कश्तिया बदलने से समाधान नाही यारो. कश्तिया म्हणजे इकडून तिकडं, तिकडून तिकडं, हे चांगलं दिसतंय, सप्लायमध्ये जरा बरं दिसतंय, लँडच्या टेबलला गेलं तर हां. आता मला दुसरी कलेक्टरशिप करतोय मी. कश्तिया बदलने से समाधान नहीं यारो, दिशाओं को बदलो किनारे बदल जाएंगे. बस पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.